सुरू होत असलेला गणेशोत्सव, बेल्हे येथील श्री दावल मालिक बाबाची यात्रा, श्री बाळेश्वराचा यात्रोत्सव, गुंजाळवाडी येथील मुक्ताई मातेची यात्रा या सर्वांच्या पार्श्वभूमीवर आळेफाटा पोलिसांचा रुटमार्च. आळेफाटा police स्टेशन अंतर्गत येणाऱ्या दोन मोठ्या गावामध्ये बेल्हा व राजुरी या ठिकाणी आळेफाटा police स्टेशनचे police निरीक्षक विश्वास जाधव व सहाय्यक police निरीक्षक अमोल पन्हाळकर यांच्या नेतृत्वाखाली रुटमार्च करण्यात आला. यावेळी सण उत्सवाचा कालावधी असल्याने नागरिकांना शांततेचं आवाहनही केलं. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यावरती कायदेशीर कारवाई करणार असल्याची माहिती यावेळी police निरीक्षक विश्वास जाधव यांनी दिली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
मोठं द्या, मोठं द्या, मोठं द्या. 100% सर्वांनी घ्या, सर्वांनी वापरा. या भागामध्ये आपली गाडी नेहमीच येते. त्यानंतर बघा, प्रत्येक 100% गुणकारी, 100% आहे. हा एकदा वापरून बघा, घाबरायचं काम नाही.
औषध घेऊन जा. काय दुखतंय का? आंब्यासारखं वगैरे.
मार्गाला पाणी भरणार.
आज रोजी आम्ही police स्टेशन आळेफाट्याच्या हद्दीतील दोन महत्त्वाची गाव आहेत, राजुरी आणि बेल्हे, या दोन ठिकाणी रूट मार्च घेतलेला आहे. सदर रूट मार्चमध्ये माझ्या police स्टेशनचे सर्व अधिकारी, अंमलदार तसेच RCPचे आमचे अंमलदार आहेत, हे सगळे होमगार्ड हे सगळे हजर होते. रूट मार्च घेण्यामागचा उद्देश असाच आहे की आता इथून पुढचा कार्यकाल हा उत्सवांचा आहे. सुरुवातीला गणेशोत्सव आहे, नंतर ईद ए मिलाद आहे, मुस्लिम बांधवांचा सण आहे, प्लस आपल्याकडं बाळेश्वरची यात्रा सुद्धा असते. त्या अनुषंगानं लोकांना एक संदेश द्यायचा होता, म्हणजे या समाजामध्ये जे निगेटिव्हिटी किंवा अफवा पसरवणारे जे घटक आहेत किंवा लोकांच्या मध्ये अस्वस्थता निर्माण करणारे जे घटक आहेत त्यांना या निमित्तानं मला मेसेज द्यायचा होता की police फोर्स हा पूर्ण आपल्या तयारीनिशी सदर उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी सज्ज आहे, की अशा उत्सवाच्या दरम्यान कुणीही दोन जातीमध्ये दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करील किंवा त्या अनुषंगाने कोणाला चालना देईल, अशा लोकांची बिलकुल गैर केली जाणार नाही. त्यांच्याविरुद्ध आम्ही कठोरात कठोर कारवाई करून त्यांना शासन करू.
त्याच्यात किती अधिकारी, किती कर्मचारी?
आज रूट मार्चमध्ये एकूण माझ्यासोबत मी पकडून एकूण 5 अधिकारी होते. माझे police स्टेशनचे 12 अंमलदार, RCPचे 10 लोक आणि जवळजवळ 9 होमगार्ड असा फोर्स होता.